Gavchi Khabar न्यूजने बहुजन संकल्प आणि बी एस न्यूज यूट्यूब चॅनलच्या वर्धापन दिनाचा घेतलेला हा वृत्तांत. बहुजन संकल्प आणि बी एस न्यूज यूट्यूब चॅनलचा नववा वर्धापन दिन उत्साहात महाराजा मंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व सामाजिक संघटना, पत्रकार संघटनाचा सन्मान व शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. बहुजन संकल्प आणि बी एस न्यूज यूट्यूब चॅनल संपादक तय्यब खान व आकाश जाधव यांनी सतत नऊ वर्ष आपल्या लेखणीच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे बहुजन संकल्प वृत्तपत्र अविरतपणे सुरू ठेवल्याने त्याचा नववा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकार, पत्रकार संघटना, खालापूर प्रेस क्लबच्या कार्याची दखल घेऊन सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रेय मसूरकर, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, कुलदीपक शेंडे, अमोल जाधव, डॉक्टर उमेश डोबाळे, शनवास पाटील, अरुण गायकवाड, भाऊ सणस, जयबुनिसा शेख यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी सत्कार मूर्ती व बहुजन संकल्पाला शुभेच्छा दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.